नमस्कार मित्रांनो, मी राम आपल्या सर्वांचं मनपूर्वक आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आज चाललो आहे पुण्याला. पुण्याला मी चाललो आहे सईला भेटायला. सईला भेटायचं आणि बरेच अजून कामं ते पण आहेत. मग सईला आपण का भेटायला चाललो आहे हे मुद्दा आहे. आपल्या आधी जी स्टोरी ना ती खरं तर हीच आहे. सईला आपण आज भेटतोय. सईने गुड न्यूज दिली आहे, त्यासाठी सईला आपल्याला भेटणं खूप गरजेचं आहे. जर आपण ह्या वेळेला सईकडं नाही गेलो तर सई आपल्यावरती एवढी नाराज होईल, एवढी रागवल. त्यासाठी आपल्याला तिच्याकडं तिला भेटणं गरजेचंच आहे. तिने एक मस्त गुड न्यूज दिली, ते पण काय आहे ते तुम्हाला नक्की सांगेल तुम्हाला. त्यासाठी आपल्याला अजून बरेचसे काही काम आहेत. इथून आपल्याला अजून हॉस्टेल जायचं आहे, इथून बस पकडायची आणि तिथून पुढं आपण रवाना होतो पुण्याकडं. तर मग चला आपण मग न वेळ लावता आपण पण निघतो आता सध्या पुण्याला. आपली जवळपास सगळी तयारी झाली. मी कपडे बॅगमध्ये सुद्धा जे मला तिथं कपडे लागतील ना, 1-2 दिवस जर राहिलो तिथंच तर मी त्यासाठी कपडे पण काही घेतलेत. आणि आता इथून निघायची पूर्णपणे तयारी झाली. कपडे वगैरे सगळं ऑलमोस्ट सगळं ओके. पण आईची एक इच्छा आहे की आता मी थोडं 1-2 चपात्या किंवा काहीतरी घर घेऊन जावं इथून घरून वाटेत खायला मला की. पण मला वाटेमध्ये एसटीमध्ये काही बिलकुल मी जेवत नाही. एसटीमध्ये कमीत कमी ना 4-5 किलोमीटर मी शांत बसतो. त्याच्यानंतर मला नॉर्मल मी राहत नाही. त्यानंतर डायरेक्ट मला असं झोपूनच मी प्रवास पूर्ण करतो, कारण मला एसटीमध्ये जास्त मळमळ होतं. तो प्रवास मला सहन होत नाही. तिथे गेल्यानंतर मला परत डोक्याची गोळी वगैरे, डोकं जॅम होतं, त्यामुळे गोळी पण खावं लागते. या सगळ्या गोष्टीमुळे आता मी काही इच्छा नाही आहे माझी काही घ्यायची इथून खायला, पण आईची इच्छा आहे की तू घेऊन जा. पण आता आईला मी नाही म्हणू शकत नाही. आई म्हणून की नाही ऐकलं नाही ऐकलं, म्हणून मी ते घेतो. आणि आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आणि आपल्या इथून आता निघायचं, आष्टीला जायचं आहे. आष्टीमधून आपल्याला एक जणाकडून पैसे घ्यायचे आणि त्यानंतर ना बस पकडून डायरेक्ट आपण पुण्याला. बस स्टँडवर आलो, एवढी गर्दी आहे आणि स्टेजचं काही नाव नाही अजून. जेवढ्या पण गाड्या येतात ना सगळ्या फुल भरून यायला लागल्यात, आता एकच पण जागा नाही आहे. मी एक तर जवळजवळ 1.5 तास थांबलो तर एक पण गाडीची भेटत नाही मला. किती मोकळे आले म्हणून तर विचार पडलाय मला, इथून जाऊ का थांबू माघारी घरी जाऊ.
एका एसटीमध्ये जागा भेटली, त्यात चढलो, पण उभाच राहावं लागलं. नगरपर्यंत उभा राहून होता. नगरमध्ये मला जागा भेटली, त्यावेळेस तिथे मी बसलो. त्यावेळेस एसटी बस स्टँडला तिथे थांबलो होती, त्याच वेळेस बसलो होतो मी. मग तिथून आम्ही डायरेक्ट निघलो पुढं, एका हॉटेलवर थांबलोत परत. गाडी आता जेवायला थांबली आणि मी आष्टीपासून मी नगरपर्यंत अख्ख्या एसटीमध्ये उभा राहूनच आलो. कारण एसटीमध्ये एवढी गर्दी होती ना की सांगताच येणार नाही. आळंदीला जाणारे लोक, ह्या सगळ्यांची गर्दी. मग नगरमध्ये आल्यानंतर मला जागा भेटली, त्यानंतर निवांत बसलो आणि परत पुढे येऊन नंतर मग हॉटेलवर थांबलो जेवायला. आता हॉटेलचं नाव काही माहीत नाही मला. नगरच्या पुढे येऊन थांबलो आम्ही. आधी तर मी थोडाफार वडापाव खातो. आई मला सकाळी घरून म्हणत होती की तू डब्बा ते चपाती घेऊन जा, पण मी त्या आईचं अजिबात ऐकलं नाही. कारण की आईला असं मी म्हणलो होतो की मला एसटीमध्ये जेवण वगैरे जमत नाही ना. तर मग मी आष्टी आल्यानंतर गोळ्या घेतल्या. गोळ्या दाखवतो एक मिनटं. आम्ही गोळ्या घातल्या होत्या, गोळ्या तिथं आष्टीमध्येच खाल्ल्या. तर मला जास्त मळमळ होत होता आणि डोक्याचा पण ताण वाढला होता. मग हे सगळ्या गोळ्या खाल्ल्या. त्याच्यानंतर मी एसटीत एक तर एसटी 5-7 एसटी एवढ्या फुल होत्या की एसटीत जागा अजिबात भेटली नाही. त्याच्यामुळं मला एसटीत जागा नाही भेटली. कसं तरी एसटीत जागा चढलो आणि उभा राहूनच मला तिथपर्यंत यावं लागलं नगरपर्यंत. नगरपर्यंत आल्यानंतर मला जागा भेटली, मग नंतर बसलोय मी. हो, तर मग आता वडापाव खातोय आणि मग चला. तर मित्रांनो, मी आता वडापाव घेतले शेवटी. वडापाव, 2 वडापाव घेतले, खातो. आता मस्तपैकी 2 वडापाव खाल्लेत, काही प्रॉब्लेम नाही. पुण्यापर्यंत जाऊस तर टेन्शन नाहीये. पोटाची एवढी भूक तर भागवली सध्यापुरती. हॉटेल कन्यारत्न इथं बस थांबली. हे गाव.
मी आष्टीमधून सकाळी 10 ते 11 वाजता निघालो होतो पुण्यामध्ये. आता जवळपास 7 वाजले, त्या टायमाला पोहोचलो. आता सध्या मी बायपासला आहे. इथून चंदननगर अजून मला 5 मिनिटाचा रस्ता आहे. जे माझ्या पाठीमागे जे बघताय ना ते बायपास आहे. बायपासला पोहोचलो. अजून मला इथून 5 मिनिटं लागतील. म्हणजे रिक्षा पकडतो, अजून मी टाटा गार्डनला उतरतो आणि तिथून पुढं घरी जातो. तर टाटा गार्डन. पुण्यात एक गोष्ट मला जाणवते, गावापेक्षा पुण्यात थंडी खूप कमी आहे. जर ह्याच वेळेला मी गावाकडे असतो ना तर कानाला मफलर वगैरे बांधून पॅक झोपलो असतो अंगावर घेऊन. हात दे मला. हा, तर मित्रांनो, मी तुम्हाला जसं म्हणलं होतं ना, मी एक तिथं पोहोचल्यानंतर मी बिर्याणी खायला जाणार आणि आता माझ्यासोबत एक मेंबर वाढला, तो म्हणजे आपला छोटा आयुष्मान. हे बघ, जसं मी इथं आलो पोहोचलो ना तसं त्याने एकच घायटा चालू केला की मला बिर्याणी खायची, मला मटण खायचंय. है ना आयुष्मान? काय खायचं आपल्याला? काय खायचंय? मटण खायचंय. हा हा, चल ठीक आहे. आता आयुष्मान आणि आम्ही चांगली मस्त की बिर्याणी खायला चाललोय. तर समोर जवळ दुकान आहेत भरपूर अशी चंदननगरला. मम्माला म्हणा चिकन मटन खायचं, बिर्याणी खायची. काय आयुषनी मी आत्ताच कटिंग केली. आयुष दाखव कटिंग कशी केली, दाखव दाखव ना. येस, त्याची पण कटिंग केली मी आता आल्यावर. आता आम्ही काय बोल, काहीतरी बोल ना. अरे बोल, व्हिडिओ चालू झालाय. सईला आपण ह्यासाठी भेटायला आलोय की तिची झाली डिलिव्हरी, त्यासाठी मी तिला भेटायला आलोय. विषय एवढाच होता, बाकी काय नव्हतं. मग आता तिला आज
झालं भेटून निघला. आज माझा बर्थडे विसरला. आज मला काहीच गिफ्ट नाही.
तुझा बड्डे आज, मला काय माहिती आहे तुझा बड्डे. मग तुझा बड्डे असता तर मी आलोच नसतो इकडे.
बघा वा,
कारण तर जे डिलिव्हरी झाल्यामुळे हिला भेटायला आलोय. जसं बड्डे वेळेस काही डोक्यात काहीच नव्हतं माझ्या.
टोपलं देते.
बरोबर, ओके. तर मित्रांनो व्हिडिओला आपण इथंच एंड करतोय आणि उद्याचा नक्की एपिसोड जो येईल ना तो नक्की बघा. तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा.